हॅलो फ्रेंड, हे बघा, मी आज तुम्हाला काय दाखवते एक. हां, हे बघा, ही आहे किटी. ही किटी म्हणते welcome, welcome, welcome. आता आपण हे उघडूया, उघडूया. शिवण्या आहे यात. हाय कर. कुठे बसली तू?
हॅलो, माझ्या घरात. हे पहा, माझ्या घरात काय आहे?
काय आहे?
माझ्या घरात खेळणे.
बघू बघू, दाखव मला.
एक बघ, हे बघा, अजून उशी आहे. अजून माझे घर दाखव उठून.
उठून?
हा, दाखव का? कशी?
बस, हात कर. अरे वा, उभी राहिली. बैस खाली, चल आता.
दाखव, थांबा, दाखवते मी माझे घर तुम्हाला. कसं आहे फ्रेंड्स माझं छान छान घर?
छान आहे, छान आहे. दरवाजा बंद कर.
तुम्हाला बंद करून दाखव. थांबा.
आणि ही किटी काय welcome करायला ठेवली आहे? तिचं तोंड तर झाकलं गेलंय.
त्याला काय?
काय म्हणते ती? Welcome.
स्वागतम, स्वागतम, स्वागतम.
काय?
स्वागतम, स्वागतम, स्वागतम.
अरे बापरे, स्वागतम.
हे माझं मेहेर आहे आता.
हो.
मेहेरमध्ये काय दाखव? हे पहा, मेहेरमध्ये आहे.
काय आहे?
असे.
अरे, खेळणे ठेवलेत का?
हा, माझं मेहेर आहे हे.
किटीची स्कूटी.
माझी.
आणि
हे पहा, आता माझं मेहेर ना असे बंद पण करू शकतो आणि असे चालू पण करू शकतो. तुम्हाला बसायचे का?
घेऊन बसणार आहे का आम्हाला पण?
हा, बसव ना मम्मा त्यांना. चला चला, आता आपण याच्यात बसूया. ये आणि मम्मा, मी माझं मेहेर बंद करतेय.
अरे, <laughs> बंद झालं?
हा, मी माझं मेहेर बंद केलं. Bye bye friends, bye bye, tata, see you, tata, see you, okay, bye bye. भेटूया परत. Tata, see you, tata, see you, okay, bye bye. भेटूया परत.
Like,
share and subscribe.